पावसानं विश्रांती घेतली असली तरी मुंबईतल्या पश्चिम उपनगरवासियांची डोकेदुखी संपलेली नाही. पश्चिम रेल्वेची वाहतूक सुरळीत होण्यास आणखी काही काळ लागणार आहे. नालासोपाऱ्यात अजूनही रुळावरील पाण्याची पातळी खाली आलेली नाही, त्यामुळे पश्चिम रेल्वेची वाहतूक अद्याप तरी भाईंदरपर्यंत सुरू आहे. सुरक्षा चाचणीसाठी एक लोकल विरारहून चर्चगेटच्या दिशेनं सोडण्यात आली आहे. इकडे बोरिवली विरार लोकल वाहतूकही वेळापत्रकानुसार सुरू झालेली नाही. सकाळी हजारो प्रवाशांचा स्टेशनवर खोळंबा होतोय. दरम्यान मध्य आणि हार्बर रेल्वेची वाहतूक मात्र सुरळीत आहे. येत्या 12 तासात मुंबईसाठी अतिवृष्टीचा इशारा कुलाबा वेधशाळेने दिलाय. उत्तर कोकणातील ठाणे, रायगड आणि पालघर जिल्ह्यातही पावसाची संततधार कायम राहणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. मराठवाड्याला मात्र अजूनही पावसाची प्रतीक्षा आहे. सतत पडणाऱ्या मुसळधार पावसानं मुंबईकरांना जेरीस आणला असताना आता या पावसाचा आणखीन एक फटका मुंबईकरांना बसलाय. पावसामुळे मुंबईतील किरकोळ बाजारात भाज्या आणि फळांचे दर वाढलेत. भाज्यांची आवक घटल्यानं ही दरवाढ झाली आहे. नालासोपारा इथे पुराच्या पाण्यात अडकलेल्या वडोदरा एक्सप्रेसमधील 200 प्रवासी तसंच वसईतील माणिकपूर भागातून 66 रहिवाशांना एनडीआरएफच्या पथकानं सुरक्षित स्थळी हलवलंय. संततधार पावसानं नालासोपारा ते वसई रोड स्टेशन दरम्यानचा संपूर्ण परिसर जलमय झाला. यामुळे इथली वाहतूक पूर्ण ठप्प झाली. नालासोपाऱ्याजवळ पुराच्या पाण्यात वडोदरा एक्सप्रेस फसली होती. यात सुमारे 200 प्रवासी अडकले होते. या सर्व प्रवाशांना एनडीआरएफच्या टीमनं सुरक्षित स्थळी हलवलं. तसंच वसईतील माणिकपूर परिसरातही पूरस्थिती निर्माण झाली. या भागात अडकलेल्या 66 जणांना एनडीआरएफनं बाहेर काढलं. गेल्या 4 दिवसांपासून पावसानं झोडपल्यानंतर मुंबईतील बऱ्याच भागात पाणी तुंबलं होतं. पावसानं जनजीवन विस्कळीत झालं. या पार्श्वभूमीवर मुंबई उपनगराचे पालकमंत्री विनोद तावडे आज मुंबई पाहणी दौरा करणार आहेत. विरोधकांच्या टीकेनंतर तावडे अधिवेशन सोडून मुंबईत येणार आहेत. मुंबई महापालिकेत दुपारी 12च्या सुमारास ते आपत्कालीन विभागात महापालिका आयुक्त, कोकण विभागीय आयुक्त आणि जिल्हाधिकाऱ्यांसोबत बैठक घेतील. यवतमाळच्या वणी तालुक्यात 3 दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसानं विदर्भ नदीला पूर आला असून घोन्सा, इजासन, परसोडा, कुंभारखनी, गोंधाळा, दहेगाव, साखरा इत्यादी गावांना पुराचा फटका बसलाय. शिवाय बोकलीच्या घोन्सा ओपन कास्ट खाणीत मोठ्या प्रमाणात पाणी शिरलंय. बदलापूर शहरातील बेलवली रेल्वेच्या भुयारी मार्गात मंगळवारी सकाळी एक प्रवासी गाडी अडकली होती. चालकाला या भुयारी मार्गातल्या पाण्याचा अंदाज न आल्यानं त्यानं ही गाडी भुयारी मार्गाच्या पाण्यात टाकली. मात्र तात्काळ स्थानिक नागरिकांनी गाडीत अडकून पडलेल्या लोकांची सुखरूप सुटका केली. तसंच गाडी ही क्रेनच्या साहाय्यानं बाहेर काढण्यात आली. यवतमाळ जिल्ह्यात मुसळधार पावसानं मारेगाव, वणी आणि झरी तालुक्यातील अनेक नदी नाल्यांना पूर आलाय. पुराचं पाणी पात्र ओलांडून वाहत असल्यानं अनेक गावांचा संपर्क तुटलाय. अनेक गावातील वीज पुरवठाही खंडित आहे. वणीची जीवनदायिनी निर्गुडा नदीला 13 वर्षानंतर महापूर आला असून विदर्भात वर्धा आणि पैनगंगा नद्यांनाही पूर आलाय. पैनगंगेचं पाणी तेजापूर गावात शिरलं असून ग्रामस्थांनी श्रमदानातून उभारलेला श्रमसेतू पुरात वाहून गेल्यानं चंद्रपूरशी गावाचा संपर्क तुटलाय. डोंबिवलीच्या नांदिवली भागात 2 तरुण नाल्यात वाहून गेलेत. मंगळवारी रात्री 9:45च्या सुमारास ही घटना घडली. हर्षद जिमकल नावाचा तरुण तोल जाऊन नाल्यात पडला आणि मोठ्या प्रवाहानं तो वाहून गेला. त्याला वाचवण्यासाठी त्याच्या मित्रानं नाल्यात उडी मारली, मात्र वेगवान प्रवाहानं दोघेही नाल्यात वाहून गेले. माहिती मिळताच अग्निशमन दल तातडीनं घटनास्थळी दाखल झालं. या दोघांचा शोध अद्याप लागलेला नाही. पावसानं राज्यात गेल्या 9 दिवसात 64 जणांचा बळी गेलाय. पावसामुळे विविध कारणांनी या 64 जणांचा अंत झालाय. काहींचा बुडून तर काहींचा शॉक लागून मृत्यू झाला. गेल्या आठवड्यात मुंबईसह वसई, विरार आणि विदर्भाला पावसानं जोरदार तडाखा दिला. यात अनेक ठिकाणी पुराच्या पाण्यात वाहून गेल्यानं काहींचा मृत्यू झालाय.
विदर्भात पावसाचा जोर कायम असल्यानं तापी नदीच्या उगम क्षेत्रात झालेल्या पावसानं जळगाव जिल्ह्यातील तापी नदीवरील हतनूर धरणातून पाणी सोडण्यात आलंय. पाटबंधारे विभागानं हतनूर धरणाचे 36 पैकी 10 दरवाजे अर्ध्या मीटरनं उघडलेत. या 10 गेटमधून तापी नदीच्या पात्रात प्रतिसेकंद 210 क्युसेक्स एवढा पाण्याचा विसर्ग होतोय. बंद पडलेली वाहतूक लवकरात लवकर सुरू करण्याच्या नादात मध्य रेल्वेनं हजारो प्रवाशांचा जीव धोक्यात घातला. हार्बर मार्गावर गोवंडी आणि मानखुर्द स्थानकादरम्यान तडा गेलेल्या रुळाला चक्क चिंधी बांधून वाहतूक सुरू करण्यात आली. तडा गेलेला रुळाला चिंधी बांधून या भागातून लोकलची वाहतूक सुरू करण्यात आली. नंतर काही काळानं पुन्हा कर्मचारी आले आणि चिंधी काढून तडा गेलेल्या रुळाचं दुरुस्तीचं काम हाती घेण्यात आलं. मुंबई उच्च न्यायालयानं रेल्वे प्रशासनाला फटकारलंय. रेल्वे प्रशासनानं पुरेशा उपाययोजना न केल्यामुळेच रेल्वे रुळांवर पाणी साचत असल्याचा ठपका न्यायालयानं ठेवलाय. गेल्या कित्येक वर्षांपासून रेल्वे रुळांमध्ये पाणी साचतंय, मात्र मध्य आणि पश्चिम रेल्वेनं कोणतीही उपाययोजना केलेली नाही. रुळावर पाणी साचू नये यासाठी रेल्वे प्रशासन रुळांची उंची का वाढवत नाही असा सवाल मुंबई उच्च न्यायालयानं केलाय. त्यामुळे आता तरी रेल्वे प्रशासन रुळांबाबत उपाययोजना करणार का याकडे लक्ष आहे. मुंबई अहमदाबाद महामार्गावर एक विचित्र अपघात झाला. एका ट्रकला ओव्हरटेक करताना भरधाव ओमनी कारचा अपघात झाला. मात्र या अपघातात कोणालाही जखम झाली नाहीये. ओव्हरटेक करण्याच्या नादात ओमनी कार थेट 180 अंशांच्या कोनात ट्रकच्या समोरून विरुद्ध दिशेला आली. मात्र यातल्या चालकाला आणि बाजूला बसलेल्या एका प्रवाशाला कोणतीही इजा झाली नाही. हा अपघात गुजरातच्या वलसाड जिल्ह्यातल्या वाघलदराजवळ महामार्गावर झाला. ओमनीनं ट्रकला दिलेला हा चकवा एवढा जबरदस्त होता की दृश्य पाहतानाही हृदयाचा ठोका चुकतो. Ease of business डुईंगमध्ये अर्थात उद्योगस्नेही वातावरणामध्ये आंध्र प्रदेशनं पुन्हा पहिला क्रमांक पटकावलाय. औद्योगिक क्षेत्रात अग्रेसर असल्याचा दावा करणाऱ्या महाराष्ट्राचा यात थेट 13वा क्रमांक लागलाय. यात आंध्र प्रदेश शेजारील तेलंगणा दुसऱ्या स्थानी आहे, तर हरियाणा, झारखंड, गुजरात, छत्तीसगड, मध्य प्रदेश, कर्नाटक आणि राजस्थान यांचा क्रम लागतो. जागतिक बँकेनं काढलेल्या ईज ऑफ डुईंग बिझनेसच्या यादीतही भारताची स्थिती सुधारली आहे. 190 देशांमध्ये भारत 100व्या स्थानी आहे. जागतिक बँकेच्या यादीत 50 क्रमांकाच्या आत येण्यासाठी केंद्र सरकारचे प्रयत्न सुरू आहेत. विधिमंडळाच्या अधिवेशनाला नेमका किती खर्च येतो तुम्हाला माहिती आहे का? याचं नेहमीच्या पद्धतीतलं उत्तर आहे कोट्यवधी. कोट्यवधी म्हणजे नेमके किती? तर उत्तर आहे एका मिनिटाला 70,000 रुपये. विधान परिषदेमध्ये पुरवणी मागण्यांवरील काहीशा लांबलेल्या चर्चेला उत्तर देताना मुनगंटीवारांनी त्यांच्या भाषणात विरोधकांनी मुद्दे उपस्थित करण्यात अडथळा आणण्याचा प्रयत्न केला तेव्हा अर्थमंत्र्यांनी ही माहिती दिली. दूध भुकटी निर्यात करणाऱ्या दूध संघांना प्रति किलो 50 रुपये अनुदान देण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतलाय. तसंच दूध निर्यात करणाऱ्या दूध संस्थांना प्रति लिटर 5 रुपये अनुदान देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. आगामी काळात राज्य सरकार शालेय पोषण आहारात दूध किंवा दूध भुकटी देणार असल्याचं जानकरांनी स्पष्ट केलं. राज्य सरकारच्या या निर्णयामुळे राज्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. दरम्यान सरकारनं दूध भुकटीचा काढलेला तोडगा फसवा असल्याचं स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष खासदार राजू शेट्टींनी म्हटलंय. सरकारच्या या निर्णयापुढे आपण झुकणार नसून दूध आंदोलन मागे घेणार नाही असा इशाराच त्यांनी दिला आहे. सार्वजनिक बांधकाम विभागात रस्ते बांधकामामध्ये कोट्यवधी रुपयांचा डांबर घोटाळा झाल्याची कबुली सार्वजनिक बांधकाम मंत्री चंद्रकांत पाटील यांनी मंगळवारी दिली आहे. घोटाळ्याप्रकरणी सरकार पोलिसात FIR दाखल करेल आणि संबंधित अभियंत्यांची विभागीय चौकशी देखील केली जाईल असंही ते म्हणाले.
अंधेरी पादचारी पूल प्रकरणी रेल्वे विरोधात आज मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल होणार आहे. 3 जून रोजी अंधेरी पूर्व आणि पश्चिमेला जोडणारा गोखले पुलाचा काही भाग अचानक कोसळला होता. यात 9 जण जखमी झाले होते. या दुर्घटनेमुळे मुंबईकरांचे अतोनात हाल झाले होते. 5,000 कोटी रुपयांच्या गैरव्यवहार प्रकरणी आदिवासी खात्यानं चुकीचं प्रतिज्ञापत्र दाखल केल्याप्रकरणी मुंबई उच्च न्यायालयानं तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. आदिवासी खात्यातील गैरव्यवहाराप्रकरणी 1.5 वर्षात किती लोकांवर कारवाई केली याबाबत प्रतिज्ञापत्र सादर करण्याचे आदेश उच्च न्यायालयाने दिले आहेत. मात्र आदिवासी विभागाच्या उपसचिवांनी चुकीचं प्रतिज्ञापत्र सादर केलं आहे. सोशल मीडियावरील अफवेमुळे धुळे जिल्ह्यातल्या राईनपाडा इथे 5 निरपराध भटक्या समाजातील लोकांची निर्घृण हत्या करण्यात आली. या घटनेच्या निषेधार्थ नाथजोगी, नाथपंथी डवरी, गोसावी, भराडी समाज संघर्ष समितीच्या वतीनं नागपुरात विधानभवनावर मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात राईनपाडा येथे मृत लोकांच्या कुटुंबातील पीडित सदस्य देखील सहभागी झाले. अशा घटना रोखण्यासाठी सरकारनं कडक पावलं उचलावीत अशी मागणी यावेळी करण्यात आली. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना वेतन श्रेणी लागू करावी, निवृत्ती वेतन मिळावं या मागण्या लावून धरत राज्यातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी नागपुरात विधानभवनावर लाँग मार्च काढला. या मोर्चात राज्यभरातील ग्रामपंचायत कर्मचारी मोठ्या संख्येनं सहभागी झाले. राज्यात 28,000 ग्रामपंचायतीत 60,000 कर्मचारी कार्यरत आहेत. येत्या 1 ऑगस्टला जळगाव महापालिकेच्या निवडणुका पार पडत आहेत. त्यासाठी उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू असून आज उमेदवारी अर्ज भरण्याची अंतिम मुदत आहे. तरीही युती तसंच आघाडीचा निर्णय पक्षांनी राखीव ठेवला आहे. दरम्यान आतापर्यंत 75 जागांसाठी 48 इच्छुकांनी आपले अर्ज दाखल केले. त्यात भाजप 11, शिवसेना 8, काँग्रेस 2 तर राष्ट्रवादीनं 1, अन्य अपक्ष उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले. कोल्हापूर शहरात पुन्हा एकदा डेंग्यूनं हातपाय पसरायला सुरुवात केली आहे. शहरातील कनान नगरातील एका बालिकेचा डेंग्यूनं मृत्यू झाला. 9 वर्षीय मेघा कोळी हिचा मृत्यू झालाय. आरोग्य विभागानं केलेल्या सर्वेक्षणात एकाच दिवसात 46 जणांना डेंग्यू सदृश तापाची लागण झाली आहे. त्यामुळे आरोग्य प्रशासन खडबडून जागं झालंय. गेल्या 9 दिवसात शहरात तब्बल 230 जणांना डेंग्यू सदृश तापाची लागण झाली आहे. कल्याणच्या गौरीपाडा परिसरात एका मद्यधुंद पोलिसांना 2 तरुणांना जबर मारहाण केली. बापू तायडे असं या पोलिसाचं नाव आहे. खडकपाडा पोलीस स्थानकात या मद्यधुंद पोलिसाविरोधात तक्रार दाखल करण्यात आली आहे. गौरीपाडा परिसरात 2 तरुण इमारतीखाली गप्पा मारत उभे होते. त्यावेळी सोसायटीत राहणारा आणि मद्यधुंद असलेला बापू तायडे हा पोलीस कर्मचारी ड्युटीवर नसताना तरुणांना हटकून चौकशी करू लागला. त्यानंतर त्यानं या तरुणांना मारहाण करायला सुरुवात केली. ही मारहाण करताना एकानं आपल्या मोबाईल कॅमेऱ्यात चित्रीकरण केलंय. खासगी संस्थांमध्ये यापुढे शिक्षक भरती सरकारतर्फे करण्यात येईल असा निर्णय राज्य सरकारनं घेतला. याच निर्णयाच्या विरोधात औरंगाबादमध्ये खासगी शिक्षण संस्था चालकांची बैठक झाली. सरकारनं जर हे धोरण बदललं नाही तर शाळा बंद आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला आहे. सरकारला विचार करण्यासाठी 4 ऑगस्टपर्यंत मुदत देण्यात आली आहे. औरंगाबादेत अनधिकृत होर्डिंग विरोधात शहरातील 3 बड्या अधिकाऱ्यांनी दंड थोपटले. जिल्हाधिकारी, पोलीस आयुक्त आणि महापालिका आयुक्त यांनी एकत्र येत आता होर्डिंग लावणाऱ्यांना इशारा दिला. सर्व अनधिकृत होर्डिंग 27 जुलैपर्यंत काढून टाका, यानंतर कारवाईचा बडगा उगारणार असल्याचा इशारा त्यांनी दिला आहे. पुण्यामध्ये विरोधी पक्षांच्या नगरसेवकांनी महापालिका दणाणून सोडली. रिलायन्स कंपनीला 18 कोटींचा मिळकत कर माफ करण्याबाबतचा प्रस्ताव प्रशासनानं स्थायी समितीसमोर सादर केला. महापालिकेतील काँग्रेस तसंच राष्ट्रवादीनं त्याला विरोध केला. दोन्ही पक्षांच्या नगरसेवकांनी एकत्र येत स्थायी समिती सभागृहाबाहेर जोरदार घोषणाबाजी करत आंदोलन केलं.
संगमनेर तालुक्यातील आंबी दुमला परिसरातील युवकांनी रात्री अंधारात श्रमदान करत आबी खालसा ते बोटा रस्त्यावर पडलेले खड्डे बुजवले. बोटा ते आंबी फाटा या दरम्यानच्या 2.5 किलोमीटर लांबीच्या रस्त्याच्या डांबरीकरणाचं काम फेब्रुवारी 2017 रोजी ठेकेदाराला देण्यात आलं होतं. मात्र ठेकेदारानं बोटा ते काळा खडक या दरम्यानच्या सुमारे 1.5 किलोमीटरच्या रस्त्याचंच काम पूर्ण केलं आणि उर्वरित काम अर्धवट ठेवलं. दिवसाढवळ्या सरकारी अधिकाऱ्यांना या कामातील त्रुटी आणि लोकांच्या अडचणी दिसत नसल्यानं नागरिकांनी रात्रीच्या अंधारात खड्डे बुजवत आंधळेपणाचं सोंग घेतलेल्या शासकीय यंत्रणेच्या डोळ्यात झणझणीत अंजन घातलंय. केवळ मौजमजा करण्यासाठी महागड्या गाड्या चोरून विकणाऱ्या इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांना पोलिसांनी अटक केली. विमाननगर पोलिसांनी एकूण 6 जणांना अटक केली. त्यापैकी 4 जण हे पिंपरीतले नामांकित महाविद्यालयात इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत आहेत, तर दोघे जण गॅरेज चालवत आहेत. त्यांच्याकडून KTM, bullet, Pulsar अशा एकूण 18 दुचाकी हस्तगत करण्यात आल्या आहेत. राजापूर तालुक्यातल्या सवतकडा धबधब्यावर पर्यटक अडकून पडण्याच्या घटनेनंतर जिल्हा प्रशासनानं एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला असून अतिवृष्टी काळात रत्नागिरी जिल्ह्यातील धबधब्यांवर जाण्यास मज्जाव करण्यात येणार आहे. या नियमांची अंमलबजावणी करण्यासाठी या ठिकाणी पोलीस तैनात केले जाणार आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. या बैठकीला जिल्हा पोलीस अधीक्षक प्रणय अशोक यांच्यासह अन्य अधिकारी उपस्थित होते. वसईत पुलाखाली साचलेल्या पाण्यात एक साप दिसला. एका खांबाच्या आधार घेत त्यानं या खांबाच्या बाजूलाच आपला मुक्काम ठोकला. कुठेतरी पाणी कमी होईल आणि जाण्याचा रस्ता मिळेल याच विचारात तो असावा. नालासोपारामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलंय. त्यातच तुळींज गावात पाण्यातून चक्क एका सापाचं पिल्लू आलं. काही लोकांनी या पिल्लाला आपल्या कॅमेऱ्यात कैद केलं. पाण्याच्या प्रवाहासोबत हे सापाचं पिल्लू रस्त्यावर आलं आणि पुन्हा एकदा पाण्यात सरपटत निघून गेलं. कोल्हापूर जिल्ह्यात ढोलगरवाडी इथल्या सर्पशाळेत घोणस जातीच्या 3 मादींनी मिळून 96 पिल्लांना जन्म दिलाय. मादीकडून 4 आणि 8 दिवसांच्या फरकानं प्रत्येकी 20 ते 40 या प्रमाणात ही पिल्लं जन्माला आली आहेत. या पिल्लांची वाढ चांगल्या प्रकारे होतीये. घोणस ही जात विषारी असून त्याचं विष हिमोटॉक्सिक आहे. त्याचा परिणाम थेट रक्तावर होतो. नाशिक शहरात एका मुलीला तिच्या राहत्या घरासमोर एका कुत्र्यानं जवळपास 20 वेळा चावा घेतल्याची घटना उघडकीस आली. हा सर्व प्रकार सीसीटीव्हीत कैद झालाय. रात्रीच्या वेळी आपल्या घरासमोर ही मुलगी उभी होती. त्यावेळी जवळच असलेल्या कुत्र्यांच्या टोळक्यातून एक कुत्रा आला आणि थेट त्या मुलीला चावा घेण्यास सुरुवात केली. या घटनेमुळे परिसरात दहशतीचं वातावरण आहे. गुहागर तालुक्यात सकाळी एका घरात शिरलेल्या बिबट्याला जेरबंद करण्यात वनविभागाला यश आलं. मात्र या बिबट्याचे प्राण वाचू शकले नाहीत. या बिबट्याला पकडल्यानंतर काही वेळातच त्याचा मृत्यू झाला. हा बिबट्या 3 ते 4 दिवस उपाशी असल्यानं त्याचा मृत्यू झाल्याचा अंदाज वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी वर्तवला आहे. विधान परिषदेच्या 11 जागांसाठी झालेल्या निवडणुकीत शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस जयंत पाटील हे बिनविरोध निवडून आले. विधानसभेत जेमतेम 3 आमदार असताना जयंत पाटील यांनी ही किमया साधली आहे. जिल्ह्यात ठिकठिकाणी त्यांचं स्वागत करण्यात आलं. अलिबाग येथे त्यांचा पक्षातर्फे सत्कार करण्यात आला. चिंचवडच्या प्रेमलोक पार्कमध्ये सुनील गावस्कर यांच्या चाहत्यानं सुनील गावस्कर यांच्या जवळपास 10,000हून अधिक वर्तमानपत्र कात्रणांचा संग्रह करून त्याचा अल्बम बनवला आहे. नरेश प्रभू असं या व्यक्तीचं नाव आहे. त्याच्या अल्बममध्ये गावस्कर यांच्या दुर्मिळ फोटोंचाही समावेश आहे.
मावळ तालुक्यातील तळेगावजवळ असणाऱ्या प्रसिद्ध कुंडमळ्यात पर्यटनासाठी आलेल्या 3 तरुणी पाण्यात वाहून गेल्याची घटना रविवारी 4 वाजण्याच्या सुमारास घडली. त्यातील दोघींना वाचवण्यात यश आलंय, तर तिसऱ्या तरुणीचा मृतदेह तब्बल 25 तासानंतर एनडीआरएफच्या जवानांना पाण्यात आढळलाय. शालिनी चंद्रबालन असं मृत्युमुखी पडलेल्या तरुणीचं नाव असून ती 17 वर्षांची आहे. मुलगा होत नाही तसं शेतीच्या कामांना नकार दिल्यानं लोणावळ्यात एका महिलेचा खून करण्यात आला. लोणावळ्यातल्या कामशेत पोलीस स्थानकाच्या हद्दीत ही घटना घडली. मनीषा केदारी असं या मृत महिलेचं नाव आहे. पती आणि सासू सासऱ्यांनीच ही हत्या केल्याचा आरोप मृत महिलेच्या आईवडिलांनी केला आहे. पंढरपूर शहरातल्या मुलींच्या शासकीय वसतिगृहात लैंगिक शोषण केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. या प्रकरणी वसतिगृहाच्या गृहपालाला अटक करण्यात आली आहे. संतोष प्रभाकर असं या आरोपीचं नाव असून तो मुलींशी अश्लील वर्तन करत होता. संत सोपानकाका महाराजांच्या पालखीचा प्रस्थान सोहळा काल सासवडमध्ये पार पडला. सासवडमधील देऊळवाड्यामधून पंढरपूरच्या दिशेनं संत सोपानदेवांच्या पालखीनं प्रस्थान ठेवलं. ज्ञानोबा विठोबाच्या गजरात सोपानकाका महाराजांच्या पालखीला सासवडकरांनी निरोप दिला. तत्पूर्वी सोपानकाका मंदिरातून ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीला नैवेद्य देण्यात आला. तर सोपानकाकांच्या पालखी प्रस्थानाआधी माऊलींना नैवेद्य पाठवण्यात आला. पावसाचा कहर केवळ महाराष्ट्रातच नाही तर गुजरातमध्येही पाहायला मिळतोय. गुजरातच्या जुनागड भागात पावसानं पूरस्थिती निर्माण झाली आहे. अचानक आलेल्या पाण्याच्या लोंढ्यामुळे अनेक भागातले रस्ते पाण्याखाली गेलेत. आग्र्यातील ताजमहालच्या देखभालीवरून सर्वोच्च न्यायालयानं चिंता व्यक्त केली आहे. ताजमहालला कीड कशी लागू शकते असा सवाल सर्वोच्च न्यायालयानं ASIला विचारला आहे. ताजमहालपर्यंत कीटक पोहोचतातच कसे असं सर्वोच्च न्यायालयानं विचारलंय. या प्रकरणी योग्य खबरदारी न घेतल्यास ताजमहालच्या देखभालीसाठी दुसरा पर्याय शोधावा लागेल अशी तंबी सर्वोच्च न्यायालयानं दिली आहे. स्वस्तात विमानसेवा उपलब्ध करणाऱ्या इंडिगो एअरलाइन्स कंपनीला 12 वर्ष पूर्ण होत आहेत. त्या पार्श्वभूमीवर इंडिगो एअरलाइन्सनं प्रवाशांसाठी खास ऑफर सुरू केली आहे. त्यानुसार केवळ 1212 रुपयात तुम्हाला विमान प्रवास करता येणार आहे. आजपासून या तिकिटांचं बुकिंग सुरू होऊन 25 जुलै ते 30 मार्च 2019 पर्यंत तुम्हाला प्रवास करता येईल. 10 जुलै ते 13 जुलैपर्यंत ही बुकिंग सेवा उपलब्ध असणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज पंजाब दौऱ्यावर आहेत. चंदीगडमधल्या मुक्तसर जिल्ह्यात मलोट इथे होणाऱ्या कृषी कल्याण रॅलीत ते शेतकऱ्यांशी संवाद साधतील. सकाळी 11च्या सुमारास मोदी या रॅलीत सहभागी होतील. खरीपाच्या पिकांच्या हमीभावासंदर्भात शिरोमणी अकाली दल आणि भाजपनं या सभेचं आयोजन केलं. या सभेतून मोदी पंजाब आणि हरियाणातील शेतकऱ्यांशी थेट संवाद साधतील. लोकसभा निवडणुकांसाठी राहुल गांधींनी कंबर कसली आहे. राहुल गांधी आज गुजरात दौऱ्यावर जाणार आहेत. विशेष म्हणजे गुजरात विधानसभा निवडणुकीनंतर राहुल गांधींचा हा पहिलाच गुजरात दौरा आहे. या दौऱ्यादरम्यान राहुल गांधी सौराष्ट्र, जुनागड, राजकोट आणि भावनगर या जिल्ह्यांना भेटी देतील. या भागात 2 दशकांनंतर काँग्रेसला चांगला प्रतिसाद मिळाला आहे. विधानसभा निवडणुकीत याच भागातून काँग्रेसला चांगलं मतदान झालं आहे. माजी राष्ट्रपती प्रणव मुखर्जी नंतर आता सुप्रसिद्ध उद्योगपती रतन टाटा येत्या 24 ऑगस्टला संघाच्या मंचावर येत आहेत. 24 ऑगस्टला नाना पालकर स्मृती समितीतर्फे मुंबईत एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमात रतन टाटा प्रमुख वक्ते म्हणून सामील होणार आहेत. सरसंघचालक मोहन भागवत या कार्यक्रमाला असतील. टाटा मेमोरियल रुग्णालयाच्या परिसरात संघाच्या एका सामाजिक संस्थेसाठी जागा देण्यात येणार आहे.
समलैंगिकता हा कायद्यान्वये गुन्हा असल्याचं IPC कलम 377 मध्ये म्हटलं. या प्रकरणी दाखल याचिकेवर सर्वोच्च न्यायालयात सुनावणी झाली. न्यायालयाने याचिकाकर्त्यांचे वकील अरविंद दातार यांची बाजू ऐकून घेतली, मात्र या प्रकरणी निकाल राखून ठेवला आहे. त्यामुळे आता यावर आज अंतिम सुनावणी होण्याची शक्यता आहे. समलैंगिकता हा गुन्हा मानणाऱ्या IPCच्या 377 कलमाला घटनाबाह्य ठरवण्याची मागणी सर्वोच्च न्यायालयात एका याचिकेद्वारे करण्यात आली आहे. जम्मू काश्मीरमध्ये लष्कर आणि दहशतवाद्यांमध्ये पुन्हा चकमक झाली. 2 दहशतवाद्यांना ठार मारण्यात लष्कराला यश आलंय. काश्मीर खोऱ्यात शोपियान जिल्ह्यातले ही कारवाई आहे. मात्र यावेळी काही जवान आणि नागरिक जखमी झाल्याची माहिती समोर येते आहे. काश्मीरमध्ये वर्षभरात आतापर्यंत 101 दहशतवाद्यांचा खात्मा करण्यात आला. या वर्षात आतापर्यंत 82 तरुण दहशतवाद्यांच्या मार्गावर गेले आहेत. यात दक्षिण काश्मीरमधील पुलवामा आणि शोपियानमधल्या युवकांची संख्या मोठी आहे. तरुणांनी दहशतवादाच्या वाटेनं जाऊ नये म्हणून त्यांचं प्रबोधन करण्यात येत आहे. संरक्षण दलाच्या या मोहिमेला काही ठिकाणी चांगला प्रतिसाद मिळाला असून अनेक तरुणांनी आत्मसमर्पण केलंय. उत्तर प्रदेशातील बहुचर्चित मुन्ना बजरंगी हत्येच्या सीबीआय चौकशी प्रकरणी आज अलाहाबाद उच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे. बागपत जेलमध्ये मुन्ना बजरंगीची हत्या करण्यात आली होती. कुख्यात गुंड मुन्ना बजरंगी यांच्या वकील स्वाती अग्रवाल यांनी या प्रकरणाच्या सीबीआय चौकशीची मागणी केली आहे. मुन्ना बजरंगी यांना आपल्या जीवाला धोका असल्याचं सांगितलं होतं, मात्र त्याला सुरक्षा देण्यात आली नव्हती असा आरोप त्यांनी केला आहे. दिल्लीतल्या बुराडी सामूहिक आत्महत्येप्रकरणी आतापर्यंत पोलिसांनी 200 जणांची चौकशी केली. या प्रकरणी तपास करणाऱ्या पोलिसांना काही डायऱ्या सापडल्या. डायऱ्यांमध्ये कुटुंबातील सदस्यांची नावं सांकेतिक भाषेत लिहिल्याचं पोलिसांना आढळलंय. त्या आधारे पोलीस अधिक तपास करतायत. बुराडीमध्ये एकाच कुटुंबातल्या 11 जणांनी सामूहिक आत्महत्या केली होती. ही आत्महत्या अंधश्रद्धेतून केल्याचा संशय आहे. कोरियन वादात भारतानं नेहमी शांततेची मागणी केली आणि भविष्यातही भारत शांततेच्या भूमिकेवर ठाम आहे असं पंतप्रधान नरेंद्र मोदींनी म्हटलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि दक्षिण कोरियाचे पंतप्रधान मून जे इन यांनी भेट घेतली. लष्करी सहकाराबाबत दोन्ही देशांनी 4 करारांवर स्वाक्षऱ्या केल्या. उत्तर कोरियाशी शांतता नांदावी यासाठी मून जे यांनी प्रयत्न केलेल्या प्रयत्नांचं पंतप्रधानांनी कौतुक केलं आहे. भारत दौऱ्यावर आलेल्या दक्षिण कोरियाच्या फर्स्ट लेडी किम जंग सुक यांनी महिला कुस्तीपटू गीता आणि बबिता फोगट यांच्यासह त्यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. किम जंग सुक यांनी स्वतः दंगल सिनेमा पाहिलाय. त्या फोगट कुटुंबियाच्या तेव्हापासून प्रेमात आहेत. फोगट कुटुंबियांना किम जंग सुक यांनी चहासाठी निमंत्रित केलं होतं. दक्षिण कोरियामध्ये काही भारतीय विद्यार्थ्यांसह किम जंग सुक यांनी दंगल हा सिनेमा पाहिला. दंगलसारख्या सिनेमामुळे दोन देशातले संबंध दृढ होणं ही फारच महत्त्वाची गोष्ट असल्याचं त्यांनी म्हटलंय. उपांत्य फेरीत फ्रान्सनं बेल्जियमवर 1-0 मात करत दिमाखात फुटबॉल विश्वचषकाची अंतिम फेरी गाठली. पहिल्या हाफपर्यंत दोन्ही संघांना गोल करण्यात अपयश आलं. दुसऱ्या हाफमध्ये 51व्या मिनिटाला सॅम्युअल उमिट्टीनं हेडरवर गोल करत फ्रान्सला 1-0 आघाडी मिळवून दिली. फ्रान्सचा गोलरक्षक ह्युगो लोरिसनं अप्रतिम बचाव केला, त्यामुळे फ्रान्सला हा विजय सुकर झाला. अंतिम सामना इंग्लंड आणि क्रोएशिया दरम्यान होणाऱ्या लढतीतल्या विजयी संघाशी होणार आहे. फुटबॉल विश्वचषकातली दुसरी उपांत्य फेरीची लढत इंग्लंड आणि क्रोएशियामध्ये रंगणार आहे. हे दोन्ही संघ 2014 विश्वचषकातील आपल्या कटू आठवणी मागे टाकून आता नवा इतिहास रचण्याच्या उद्दिष्टानं मैदानात उतरतील.
फुटबॉल विश्वचषकात आतापर्यंत 4 लढतींमध्ये पेनल्टी शूटआउटचा थरार आपल्याला अनुभवायला मिळाला आहे. बाद फेरीतील स्पेन विरुद्ध रशिया, क्रोएशिया विरुद्ध डेन्मार्क, कोलंबिया विरुद्ध इंग्लंड आणि उपांत्य फेरीत रशिया विरुद्ध क्रोएशिया या मुकाबल्यांमध्ये पेनल्टी शूटआउटची मेजवानी फुटबॉलप्रेमींना मिळाली आहे. सुपरमॉम सेरेना विल्यम्सचा विम्बल्डनमधला धडाका कायम आहे. अमेरिकन जायंट सेरेनानं उपांत्यपूर्व फेरीच्या सामन्यात इटलीच्या बिगर मानांकित कॅमिला गिओरीवरती मात केली. सेरेनानं आपली लढत 3-6, 6-3, 6-4 जिंकली. जर्मनीच्या अँजलिक कर्बरनंही विम्बल्डनची उपांत्य फेरी गाठली आहे. कर्बरनं 14व्या मानांकित रशियाच्या दारिया कास्काटकिनीचा 6-3, 7-5 पराभव केला. लॅटवियाच्या इलेना ऑस्टोपन्कोनंही विम्बल्डनच्या उपांत्य फेरीत दिमाखात प्रवेश केला. तिनं स्लोवाकियाच्या डॉमिनिका सिबुलकोवाचा पराभव केला. ऑस्टोपन्कोनं उपांत्यपूर्व फेरीच्या सामन्यात 7-5, 6-4 बाजी मारली.